राष्ट्रपतींनी रक्षा खडसे यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिलेली आहे. तसंच रक्षा खडसे या मंत्रिमंडळातल्या दुसऱ्या सर्वात तरुण मंत्री ठरलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातल्या महिला मंत्री म्हणून त्यांना ही संधी मिळालेली आहे. रक्षा खडसे यांनी कोथळी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून आपल्या राजकीय करिअरला सुरुवात केलेली आहे आणि आज त्या इतक्या मोठ्या पदावर त्यांनी स्थान मिळवलेलं आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून त्या तीन वेळा खासदार राहिलेल्या आहेत आणि आता तर त्यांची या एनडीए सरकारमध्ये मंत्रिपदावर त्यांची वर्णी लागलेली आहे. केंद्रीय मंत्रिपद त्यांना मिळाल्यामुळे ही मोठी चर्चा होते आहे आणि त्यांना ही संधी मिळताच रावेरमध्ये सुद्धा आता मोठा जल्लोष साजरा करण्यात येतोय. त्यांच्या खडसेंच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. मात्र यावरून शिवसेना ठाकरे गटाचं मुखपत्र म्हणजे सामनाच्या अग्रलेखातून मात्र रक्षा खडसे यांना मिळालेल्या उमेदवारीवरून devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधण्यात आलेला आहे. devendra fadnavis यांना शिवसेना ठाकरे गटाने टोले लगावलेले आहे. तसंच नरेंद्र मोदी आणि भाजपवर सुद्धा यावेळी या सामनाच्या अग्रलेखातून टीका करण्यात आलेली आहे. खरं तर रक्षा खडसे यांचा जो केंद्रीय मंत्रिमंडळात प्रवेश झालेला आहे, हा प्रवेश म्हणजे महाराष्ट्रातल्या devendra fadnavis आणि girish mahajan यांच्या कपटी राजकारणाला दिल्लीनं लगावलेली चपराक आहे असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाने हा टोला लगावलाय. दिल्लीने ही लगावलेली चपराक आहे आणि त्यासाठी विनोद तावडे यांनी विशेष श्रम घेतल्याचं दिसून येत आहे असं एकंदरीत हे जे वक्तव्य आहे ते या सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आलेलं आहे. नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा पाहूयात. मोदी हे पुन्हा पंतप्रधान झाले आहेत, त्यांच्यासह भाजप आणि घटक पक्षातल्या काहींनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यात अमित शहा असतील, राजनाथ सिंग, नितीन गडकरी, शिवराज सिंग चौहान, पियुष गोयल, ज्योतिरादित्य सिंधिया यांची नावं आहेत. महाराष्ट्रातून raksha khadse, मुरलीधर मोहोळ यांनाही संधी मिळाली आहे. रक्षा खडसेंचा केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्रिमंडळातील हा प्रवेश म्हणजे फडणवीस आणि girish mahajan यांच्या कपटी राजकारणास दिल्लीनं लगावलेली चपराक आहे. त्यासाठी विनोद तावडेंनी विशेष श्रम घेतलेले दिसत आहेत. महाराष्ट्रात आम्ही ठरवू तेच मंत्री वगैरे होतील असं फडणवीस वगैरे लोकांना वाटत होतं, पण यावेळी मात्र तसं घडलं नाहीये. नारायण राणे, भागवत कराड यांना मंत्रिमंडळातून नारळ देण्यात आलेला आहे. तर तेलुगू देसम आणि जनता दल युनायटेडचे खासदार हे मंत्रिमंडळात त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे असं म्हणत सामनातून devendra fadnavis आणि girish mahajan यांना लक्ष्य करत त्यांना त्यांच्यावर ही टीका करण्यात आली आहे. तर या अग्रलेखाला आता भाजपकडून किंवा devendra fadnavis आणि girish mahajan यांच्याकडून नेमकं कसं प्रत्युत्तर मिळतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.